हा, बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे, ठीक आहे. बजाज साहेबांच्या कोर्टात जा.
नमस्कार संजय भाऊ. रुपेश जाधव म्हणून मुलाचा खरं तर या ठिकाणी बिबट्याने हल्ला केलेला आहे. या ठिकाणी पर्यटकाचे प्रमुखांची मी आता ती माहिती घेत होतो, परंतु ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि निंदनीय आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. या ठिकाणी पर्यटक खात्याची बरीच मोठी टीम या ठिकाणी आलेली आहे. पण जरी टीम आलेली असेल तरी माझ्या माहितीप्रमाणे मी JUNNAR तालुक्यामध्ये फिरत असताना बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणामध्ये साहेब झालेला आहे आणि तुम्हाला ज्ञात आहे, परवाच्या दिवशी कबाडवाडी ते बिबट्याने हल्ला केला, त्यावेळेला त्या महिलेचा हल्ला केला.
आपल्या माहिती होते
मी दवाखान्यामध्ये गेलतो आणि गेल्या वर्षी सुद्धा त्याच ठिकाणी हल्ला केला, त्याच्या आदल्या वर्षी सुद्धा त्याच ठिकाणी हल्ला केला. जर एकाच स्पॉटवरती मोटारसायकलवरती बिबट्या हल्ला करतोय तर आपला खरं तर वन खात्याची तुम्हाला लाजीरवाणी वाटत नाही का साहेब?
नाही, हे बघा, त्या ठिकाणी आपण जिथं झालंय त्या ठिकाणी मागच्या वर्षी आपण दोघं पण होतो, सिच्युएशन माहीत होतं त्या टाइम तिथं.
बैल पोळा साहेब ऐका, बैल पोळा होता, माझ्या हातामध्ये दांडका होता, मी गुलालाने माखलेला होतो.
ऐका ऐका, बैल पोळा होता त्या टायमिंगला, दांडका होता
त्या ठिकाणी मी आल्यानंतर तुम्ही आले, आल्याच्या नंतर आपण तिथं टोटल आपण त्या पाहणी केली.
आणि आपण गेलो होतो
पाहणी केल्याच्या नंतर परत या वर्षाने त्या बिबट्याने तिथंच हल्ला केला. जसा एखादा चोर किंवा दरोडेखोर सराईत गुन्हेगार असतो अशा प्रकारचा तो बिबट्या सराईत गुन्हेगार आहे. तिसऱ्यांदा त्या स्पॉटवरती मागून झाप घालतो आणि मागून पायाला ती महिला अजून दवाखान्यामध्ये, तिला काय तुम्ही मदत करणार आहेत?
दवाखान्यात. नाही, ते आम्ही सगळं भेटून वगैरे लस वगैरे दिलेलं आहे.
भेटण्याला सोडा, भेटणे तुम्ही येणे जाणे.
हे बघा,
आज समजायला हे लहान बाळीचं 8 वर्षाचं मूल गेले, आज तुम्ही इथं माझ्या माहितीप्रमाणे एवढं सगळे तुमची फौज आले, मग हे सगळी फौज किती तुमच्याकडे पिंजरे आहेत तालुक्यात?
आमच्याकडे आहे ना आता सफिशियंट जवळपास 35 ते 40 आपल्याकडे पेज आहे जिथे जर मागणी होती साहेब.
अहो मी काय म्हणतो साहेब, एवढ्या कोटी तेवढ्या कोटी, हे सरकार कसं कोंबड्यावाने अर्थ आहे. मला काय म्हणायचे, जंगलामध्ये राहणार आता आपण ग्रामीण भागामध्ये पाहतोय. मी परवाला याला केळीमान ठेवला गेलो, दिवसा बिबट्या फिरतो. तुम्हाला फोन आल्याच्या नंतर तुमची जबाबदारी काय? तिथं पिंजरा लावला पाहिजे, तो बिबट्या पकडला पाहिजे. आमच्या JUNNAR तालुक्यामध्ये आता मला कुणावर बोलायचं नाही, राजकारणावर बोलायचं नाही, पण ही बाब साहेब अत्यंत निंदनीय आहे. आणि आपलंच एखादं लेकरू जर असं झालं तर आपल्याला कसं वाटेल वा?
चुकीचं आहे गोष्ट घडलेली, एकदम दुर्दैव आहे त्यासाठी.
परवाच्या दिवशी कबाडाला गोष्ट घडली साहेब, तुम्ही किती वेळा आले?
नाही, आम्ही लगेच तात्काळ भेट दिली तिथे आपले भेट दिली साहेब.
भेट देऊन उपयोग नाही, तुम्ही उपाययोजना काय करणार आहेत?
त्याच्यानंतर लस, हे बघा साहेब,
तुम्ही आले इथं भेट दिली, निघून गेले, परत बेचे पाड.
भेट मी बोलू साहेब, मी बोलू.
बरं बोला, तुम्ही बोला.
मागच्या वर्षी जेव्हा अटॅक झाला होता तेव्हा तुम्ही आणि मी आपण दोघं पण सेम स्पॉटला होतो की नाही?
हो, सेम स्पॉटला होतो.
सेम टायमिंगला होतो की नाही?
हो.
मग आपण लगेच तिथं घेतलं. त्या टायमिंगला आपण तिथं बघितलं, साईडला काय होतं, टंटणी वाढली होती, झाडोला वाढला होता की नाही, तिथं लाईटची सुविधा नव्हती. मग त्या टायमिंगला मी तसं PWDला पत्र दिलं, तसं सार्वजनिक बांधकाम विभागाने दखल घेऊन तिथला झाडोला लगेच काढला. त्यांनी त्या रोडचं वाईडनिंगचं पण काम चालू घेतलं होतं त्या टायमिंगला हाताला. आता त्या दिवशी जो अटॅक झाला त्या दिवशी तिथून काहीतरी एका गाईवर हल्ला केला होता आणि गाईला वडीत नेलं होतं. आणि त्या टायमिंगला काही लोक पण थांबले होते, पण यांना ते समजलं नाही आणि हे पुढे आले. आता बिबट्याने जेव्हा शिकार केली होती त्या टायमिंगला ते पास होत असताना तो अटॅक झाला. त्या महिलांना पण आम्ही भेटलो, ते लगेच लस पण दिली. तात्काळ लस पण उपलब्ध नव्हती आपल्याकडून, दुसऱ्या ठिकाणून लस उपलब्ध केली आणि त्यांना लस पण दिलं. भेटीगाठी सगळं त्यांचं झालं.
अहो साहेब.
पण फक्त आता त्याच्यानंतर पुढं तिथं लगेच आपण आहे ना तिथं पिंजरा लावून तिथं लगेच लावलाय पण आणि तिथं पकडायचं नियोजन पण केलं.
अहो मी काय म्हणतो, 3 याला हल्ला केला. किती वेळा? 3 वेळा.
तीन वेळा झाला.
पत्रकार मित्र संदीप भाऊ, मी या ठिकाणी करता साहेबांच्या समोर बोलतो, मला ते उदाहरण बोलायचं हवे नाही. 3 वेळा जर एका ठिकाणी हल्ला होतोय तो बिबट्या तुम्ही पकडत का नाही?
त्याला आपण लावलेला आहे तिथं लगेच आणि पकडलेला पण आहे त्याच्या साईडला.
मला काय म्हणायचे, ज्या बिबट्याने हल्ला केलाय त्या ठिकाणी साहेब आहेत.
तो आपण रस्त्यावर नाही, आपण खाली गाड्यावर
एक मिनिट, एक मिनिट, पत्रकार मित्र बोलत्या ऐका ना साहेब, रस्त्यावर या लोकांना रस्त्यावर बोलायचं सुधारणार नाही.
हॅलो,
हे येणार पाहणी त्यांना गरीबाचा पोरग गेले. आपलं काय म्हणे, कुणाचं असू द्या.
पानसरवाडीत पण असं झालं, पिंजरा
माझ्या आदिवासी भागामध्ये तुम्ही इकडे, तुमचं काय नाव?
कुणाल लिमकर, घोडेगाव रेंजर आहे.
घोडेगाव रेंजन आहे. असे किती रेंजन आहे तालुक्यात, जिल्ह्यात?
7.
7-7 रेंजन.
या डिव्हिजनमध्ये, जुन्नर डिव्हिजनमध्ये 7 रेंजर आहेत.
मला काय म्हणायचे, ग्रामीण भागामध्ये, डोंगर कपाऱ्यामध्ये, इकडे पूर्व भागामध्ये, उसामध्ये लोकांची बकरं खाली जातात, शेळ्या खाली जातात. साहेब ते फोन पण ठेवा, माझ्याकडे कोण बोलतोय त्या माझ्याकडे मी बोलतो, कोणी फोनवर ते फोनवर बोलत सोड ना, इथं आम्हाला पर्याय काढा.
एवढ्या घटना घडल्या त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही पोहोचलो आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही तिथं पंचनामे केले.
मग आम्ही पोहोचत नाही का?
एक मिनिट, पंचनामे ऐकून घ्या, पंचनामे केले, माझं पण ऐकून घ्या तुम्ही.
थांबा, सरांचा होऊ द्या.
बरं बोला
पंचनामे केलेले आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला मदत दिलेली आहे. असं तुम्हाला आज पण तुम्ही पण तालुक्यात जातात, प्रत्येक ठिकाणी न्यूज घेतात, तर असं कुठं आढळतंय का आपल्याला का आम्ही पंचनामे करत नाही, मदत देत नाही, असं कुठं आढळतंय का?
पोचता तुम्ही, तात्काळ पोचता, परंतु घटना ह्या घडतातच, बंद होत नाही.
पोचतात. हां, आता सगळ्यात महत्त्वाचं, घटना बंद होत नाही. तर घटना बंद न होण्यामागं आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये एवढं धरण क्षेत्र आहे, सगळं इरिगेटेड लँड आहे. एवढं इरिगेटेड क्षेत्र असल्यामुळं आपल्याकडे बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. याच्यासाठी आम्ही शासनाला नसबंदीचा पण प्रस्ताव पाठवलेला आहे. त्याच्यासाठीच तुम्हाला मगाशी पण सांगितलं, नसबंदीचा प्रस्ताव पाठवलेला आहे, 75 बिबट ट्रान्सलोकेशनचा प्रस्ताव पाठवला आहे. MSCB डिपार्टमेंटसाठी 3 फेज दिवसात देण्यासाठी त्यांच्याकडे पण आपले टाइम टू टाइम दरवर्षी पाठवलेला आहे.
तुम्ही तुमच्या दृष्टीने प्रयत्न करतात.
आणि त्याच्यानंतर नसबंदीसाठी पण आपण प्रयत्न केले आहे. मागं गुजरातला पण आपण बिबटे पाठवलं आहे. ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपण डिमांड होती त्या त्या ठिकाणी आपण तिथं लावतो. इव्हन आता तेजेवाडी गाव आहे, उपसरपंच साहेब आहे, त्यांना पण विचारा तिथं कधी आम्ही हे केलं. आणि आज सकाळी 5 वाजता घटना घडली, तर एक
सरपंच साहेब या ना इकडे.
5 वाजता घटना घडली तर 25 ते 30 मिनिटात येऊन आम्ही तिथं सगळं सर्च करून सगळ्या गोष्टी केलंय.
तुम्ही येताय, तुमचं स्वागत.
हा, पण आता हे बघा, येतो म्हणजे आम्ही काय उपकाराला नाही येत, आम्ही पण आमच्या ड्युटीसाठीच येतो, त्याच्यात काय सांगायचं काही गोष्ट नाही.
आमचं म्हणणं असं आहे,
पण असं म्हणू नका का आम्ही काहीच करत नाही. ज्या वेळेस आपण मागच्या वेळेस तुमचं आणि आमचं, तुम्ही पण होते आणि मी पण होतो तत्परमध्ये.
या तालुक्याचे तुम्ही मुख्य आहात, तुम्ही तालुका प्रमुख म्हणून तुम्ही खालच्या लोकांना सूचना द्या. ज्याची शेळी किंवा एखाद्या जनावर, मुका जनावर वाघाना खाल्लेला असतं, तो माणूस खोटं बोलत नसतो.
बरोबर.
तुमची लोक उलट पालट येतात, कधी खाली काय खाली आणि ती शेळी कुठे, मग कधी वाघाचा पोट फाडायचं का?
हे बघा, माझ्या स्टाफला पण मी
सर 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 एक मिनिट, हे बघा, मला एक प्रसंग आला, तुम्ही दिली मदत केली, तुम्हाला मी नाही म्हणतोय. काही काही वेळेला तुमचे लोक म्हणतात हा इथं दोनच मुंडके आहेत आणि एक शेळी कुठे. मी त्याला म्हणलं चला आपण जाऊ वाघाचा पोट फाडू, वाघाचा पोट काढून द्या, मुंडका काढू. म्हणजे ज्या टायमाला तुम्ही पंचनामा करता त्या टायमाला तुम्ही त्या खालच्या लोकांना संबंधित त्यांना तशा सूचना दिल्या पाहिजे की बुवा इथं एखादा पुरावा तुम्हाला सापडला, शेतकरी कोणता असू द्या.
हे बघा, त्याच्यावर मी सांगतो 2 मिनिटं. ज्या ज्या ठिकाणी बिबट्याची घटना होती, आता एखाद्या ठिकाणी कडक एरिया असू शकतो, तिथं पगमार्क उठू शकत नाही. एखाद्या ठिकाणी बिबट डायरेक्ट आपलं एखादी शेळी किंवा बोकड उचलून नेऊ शकतो. त्या ठिकाणी आपण जे काही जे इव्हिडन्स आहे ते बघून आपण करायला लावलेलं आहे. प्रत्येकच ठिकाणी आपल्याला शेळीच भेटली पाहिजे किंवा हेच भेटले पाहिजे ते नाही. आणि मी सांगतो आता आता विषय थोडा हे आहे, आता बघू पुढे हे करून घेऊ.
साहेब यांचा एक दुसरी एक अडचण अशी आहे, ऐका ना सर, ऐका ना, तुम्ही चांगले काम करता.
आणि आणि तुम्ही तुम्ही कधी अडचण आली तर कॉल करा आम्हाला, कधी नाही केलं आम्ही सांगू.
ओतूरमध्ये जर एक मिनिट साहेब, तुमचं तुम्ही काम करताय, एखाद्याला पिंजरा जर ओतूरला असेल तर तुमचे लोक शेतकऱ्याला म्हणतात गाडी घेऊन तो पिंजरा घेऊन, बरोबर का?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
तो पिंजरा तुम्ही आणायचे, नोकरी तुम्ही, पगार तुम्ही घेता, शासनाचे पैसे तुम्ही खर्च करता, गरीब शेतकरी पिंजरा आणाय कुठे जाणार?
तसं काही होणार नाही. मी जर जेव्हापासून
बरोबर आहे काही?
झाले पानसरवाडीत आहे ना, पानसरवाडीत झालेलं आहे.
आन्सर झाले, मी बघून घेतो तिथं कसं काय झालं काय झालं.
म्हणजे आम्ही आरोप करतो तुमचं काम चांगलं आहे, पण तुम्ही सर तुम्ही अजून थोडंसं क्वालिटी करा.
नाही नाही नाही, हे बघा, सगळ्या ठिकाणी आम्ही लक्ष देतो, सगळ्या ठिकाणी बघतो.
दिवसा वाघ दिसतात, त्याच्यामुळं याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे.
आपल्या आपल्या साईडला पण दिसला होता, बरोबर.
यदा कदाचित उद्या गरीब असो श्रीमंत असो, माणूस माणूस आहे, जीव आहे, कोण कुठल्या जातीचा कोण कुठे, सर्व रक्त सर्वांचं एकच आहे. गरीबाचा मुलगा मेला तरी मेला, श्रीमंताचा मेला तरी मेला. आणि म्हणून याच्यावरती तुम्ही पिंजऱ्याची मागणी करा. आणि या महाराष्ट्र शासनाला मी तुम्हाला सांगू इच्छितो का मी मीडियाच्या माध्यमातून मी जबाबदारीने बोलतोय, ह्या शासनाने अशा भाकाड घोषणा करण्यापेक्षा एवढे कोटी तेवढे कोटी या तालुक्यामध्ये ऊस बागायतदार आहेत, डोंगरामध्ये राहणार शेतकरी आहे. तुम्ही पिंजरा मागेल त्याला पिंजरा मागेल तिथं बिबट्या पकडला पाहिजे आणि या गरीब शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.